शिर्डीवरून एक मोठी बातमी आहे. भारत सरकारचे गृहमंत्री अमित शहा यांनी आज सकाळी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले आहे. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते आणि मंत्रीही उपस्थित होते.
अमित शहा आज सकाळी शिर्डीच्या दर्शनासाठी पोहोचले आणि त्यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेऊन साईबाबांचा आशीर्वाद घेतला. दर्शनप्रसंगी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील उपस्थित होते. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा औपचारिक सत्कार केला. संपूर्ण कार्यक्रम साधेपणे आणि भक्तिभावाने पार पडला आणि उपस्थित सर्व मान्यवरांनी साईबाबांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त केली.
अमित शहा यांचा हा दौरा राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातोय.